नमस्कार. mahadbt अंतर्गत तुषार सिंचन व ठिबक सिंचन सोडत यादी दिनांक 2 जानेवारी रोजी प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रसिद्ध करण्यात आली असून आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे त्या तसेच टेलिग्राम चॅनलवरती संपूर्ण याद्या प्रत्येक जिल्ह्यानुसार पाहू शकता. तर या प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये जिल्हा, तालुका, त्यानंतर गावाचं नाव, त्यानंतर जे कॅन्डिडेट आहेत, शेतकरी आहेत, लाभार्थी आहेत त्यांचं नाव आहे, त्यानंतर घटक यामध्ये किती प्रकारचा लाभ म्हणजेच कोणकोणत्या गोष्टींसाठी लाभ मिळालेला आहे, तर यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आली असून अनुदान किती मंजूर झालेले आहे तर इथे संपूर्ण अमाऊंट येथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यानुसार संपूर्ण याद्या पाहून घ्यायच्या आहेत. तर शेवटी अर्ज क्रमांक देखील देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यानुसार याद्या पाहून घ्यायच्या आहेत आणि लवकरच आवश्यक ती कागदपत्रे 7 दिवसांच्या आत पोर्टलवर तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म आणि महत्त्वाच्या योजना या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.